आणि मी तुम्हाला एक मूवीबद्दल सांगणार आज. तर मी आतापर्यंत कस्टमर फेसिंग रोल केलेला नाही आहे. तर आम्ही आता ना तिघं निघालो आहोत हॉस्पिटलला. चला जिमला जाऊया. रोज सुरू एकतर स्टार्ट आपली ना एकतर लिफ्टमधून होते, आज लिफ्टमधून न करता आज पार्किंगमधून करूया. सकाळचे 8:30 झालेत, फ्रायडे आहे 16th of January आणि दिवस सुरू झाला आहे आपला. दिवस सुरू करूया आज जिमपासून. जसं सांगितलं की 8 ते 10 दिवस आपल्याला ते कंटिन्युअसली ठेवायचे, तसेच ठेवूया. हे वेट लावलेलं आहे मी आणि याचं फेल्युअर होईपर्यंत मी त्याचं रेपिटेशन घेतो. एकदम लाईट वेट मारतोय, फेल्युअर येईपर्यंत रेपिटेशन कंटिन्युअसली ठेवतोय. बॉडीला सवय लावायची आहे बॉस. हेवी वेट आता लगेच नाही करणार, एक 8-10 दिवसांनी करेल. पण हां, आज सिंगल मसल हिट करतोय, चेस्ट घेतलाय, तर बस लाईट वेट मारायचं असं. रेग्युलरली जिम करायला हवं तर हे प्रॉब्लेम होतात बरं. <laughs> ए रुक जा बाई, उद्या जिम बंद आहे डीप क्लिनिंगसाठी, तर म्हटलं उद्या जिम करूया. मन का हो तो अच्छा और मन का ना हो तो और भी अच्छा. सही है. स्टिकर चिटकून चिटकून ना खराब करा म्हणतो मी. आणि हे इथे पण नाही ना बरं का, आमच्या इथे पण आहेत बरं का असं स्टिकर्स वगैरे लावलेले. हॅलो गाईज, आंघोळ झालेली आहे माझी, आत्ता जस्ट येऊन बसलोय. तर काल माझा एक इंटरव्ह्यू झाला होता, मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा एक इंटरव्ह्यू झाला आहे. तर त्याचा फीडबॅक पॉझिटिव्ह आहे. तर they want another round of interview. तर now it seems like a technical interview. तर मी सांगत नाही ती प्रॉडक्ट बेस्ड कंपनी आहे, तर मी नाव डिस्क्लोज नाही करत, but they are looking for the की ज्याला एक्सपिरियन्स असावा product owner as well as product manager and claim handling experience असा असावा, असं त्यांना कॅन्डिडेट हवा आहे. So everything went well yesterday. तर त्यांनी आज सेकंड राऊंड ऑफ सेटअप केला आहे. तर त्यांच्या प्रोसिजरनुसार टोटल फोर राऊंड होतात, फोर्थ म्हणतो, <laughs> टोटल 4 राऊंड होता, हा सेकंड राऊंड आहे. आणि एक स्क्रीनिंग राऊंड असतो, त्याच्यानंतर एक नॉलेज किंवा बिहेवियरल काइंड ऑफ एक राऊंड आहे त्यांचा. नंतर त्यांचा एक आणखीन एक राऊंड होईल, तो जो मॅनेजरसोबत होईल, आणि एक लास्ट राऊंड होईल जो डायरेक्टरसोबत होईल, असं त्यांचं प्रोसिजर आहे.
तर basically everything is going well. Hopefully let's see how it's go. तर त्यांचा आज 4 वाजेला पुन्हा एक इंटरव्ह्यू सेटअप आहे. तर त्याच्यानुसार मग प्रिपरेशन तुम्ही असंही करतोच आहे, not considering this interview, but I am also trying to crack more into wide market. बघा, मी आलो आहे बँकिंगच्या डोमेनमधून, बँकिंग सेक्टरमधून, BFSI, payment and card. तर माझा जो कल आहे किंवा जो माझा एक्सपेक्टेड जे डोमेन आहे next, that to be up, that to be like बँकिंगच असावं असं माझं एक्सपेक्टेशन आहे. मी त्या प्रयत्न करतो आहे. बघूया किती सक्सेस होतं. आणि ही थोडी ऑर्गनायझेशन आहे ती त्या डोमेनपेक्षा थोडी वेगळी आहे, बँकिंग डोमेन नाही आहे. पण इथे जो रोल आहे त्यांच्या म्हणण्यानुसार तो रोल आहे लीडचा, म्हणजे तुम्हाला 2 ते टीम लीड करावे लागणार आणि कस्टमर फेसिंग पण असणार, म्हणजे रिअल युजर, जे रिअल युजर्स आहेत त्यांना फेस करणारा हा एक काइंड ऑफ रोल आहे. तर मी आतापर्यंत कस्टमर फेसिंग रोल केलेला नाही आहे, तर होपफुली हा एक मला एक्सपिरियन्स असू शकतो. तर त्यामुळे मी हा जो रोल आहे तो पण कन्सिडर करतो आहे किंवा ऑर्गनायझेशन कन्सिडर करतो आहे. Let's see किती पुढे आपण याच्यात जाऊ शकतो. तर पण माझं जे प्रेफरन्स जे राहील ते बँकिंग आणि फायनान्सला, फिनटेकलाच राहील. But something is better than the nothing. So I am going that way as well. Interview होतं, सांगितलं होतं तुम्हाला मी, तो इंटरव्ह्यू झाला माझा complete and it again went well. तर त्यांनी एक असाइनमेंट दिलेली आहे मला ती सॉल्व करायला. म्हणजे आहे ती, म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स त्याच्यामध्येच आहे. तर I think ती it is only a formalities, it's kind be a formalities only, and ते त्यांना प्रेझेंट पण करायचे. So from my side I am good at solving this kind of providing the presentation and everything. So जास्त काळं झालं, डार्क झालं का? अरे यार, आता ठीक आहे. हां, तर त्यांना ते 2 दिवसात सबमिट करायची आणि मंडेला पुन्हा त्यांचं एक कॉल राहील, तर तो फेस टू फेस इंटरव्ह्यू राहील अँड then all set. अशा प्रकारे आहे. चहा घेऊया आता.
इंटरव्ह्यू होता 4 वाजेला, 4 ते 4:30. आणि मी तुम्हाला एक मूवीबद्दल सांगणार आज. मी एका मूवीबद्दल सांगणार तुम्हाला आज. Tejuने बघितला तो मूवी, म्हणजे एवढा क्लास मूवी येतो, <laughs> आम्हाला दोघांनाही फार आवडला. तर मी तुम्हाला त्या मूवीबद्दल सांगणार थोड्या वेळात. तर आता चहा घेतो आणि आपण भेटूयात थोड्या वेळात. हॅलो गाईज, आम्ही आता ना तिघं निघालो आहोत हॉस्पिटलला. Tejuला थोडी ॲलर्जी आली, तिच्या स्किनवर थोडे पुरळ आली आहे, तर ते दाखवून देऊ, कारण बऱ्याच दिवसापासून तिला तो त्रास होतो आहे. त्रास म्हणजे फक्त तिला ती इचिंग होते फार खूप सारी, मे बी काहीतरी ॲलर्जिक झाली असेल, आता काय झालं ते माहीत नाही. तर रादर ते वाढायच्या अगोदर आम्ही फक्त जाऊन येतो, कन्सल्ट करून येतो डॉक्टरसोबत. बघूया. आज 16th of जानेवारी आहे आणि आज रिझल्ट्स होते, तर होपफुली ते असावं, होप पण असावं, कारण आम्ही कॉल करून बघितलं, कोणी कॉल रिसीव्ह केला नाही. तर बघूया तिथे जाऊन आता डायरेक्टली इन्क्वायरी करू, असेल तर मग लगेच लागले दाखवणे, तर मग उद्या मॉर्निंगला जावं लागेल पुन्हा एक वेळा तिथं. तर बघूया म्हणजे हॉस्पिटल चालू आहे की नाही. कनेक्टर आणलं बरं का सॅमसंगचं. आता हे त्याच्या नावावर नको जा, हे फर्स्ट कॉपीच आहे, पण एक गंमत सांगतो तुम्हाला मी, ठीक आहे. हे बघा, मेड इन चायना आहे सॅमसंग, सॅमसंग चायना, फोकस करले भाई, Samsung China investment company top limited. तर ज्याच्याकडनं घेऊन आलो ना, तर तो त्याला म्हटलं कितीला देतोस, तो म्हणला की सर 120. म्हटलं कुछ कम नहीं करेगा सर, आप अपने रेगुलर क्लाइंट है बोले, इसलिए 120 में लगाया. म्हणजे फेकावं माझं नाही, एवढंही नाही फेकू, रेग्युलर क्लाइंट आहे म्हणे. त्याच्याकडे मधून दुसऱ्या सेकंड टाइम गेलो असेल तर सर आपका रेगुलर क्लाइंट है बोले, इसलिए मैं आपको सस्ते में दे रहा हूँ.
फोकस से करते.
सही बात है भाई, ये स्ट्रेटेजी है भाई मार्केटिंग की, बेचने वाला तो कुछ भी बेच सकता है. <laughs> आता हे ट्राय करून बघू आपण आता कसं, म्हणजे आता हे काय म्हणतात त्याला, C to 3.mm audio जॅकचं connector हे, आणि बघू आता कसं वर्क करतं. काय काय चाललंय हे? आम्ही Tejuसाठी हॉस्पिटलला गेलो होतो, पण ते हॉस्पिटल बंद होतं. म्हणजे मे बी ते इलेक्शनचे कामं वगैरेच असतील तर त्यांनी लवकर बंद केलं होतं. तर आम्ही लवकरच गेलो होतो, पण ते आता उद्या मॉर्निंगला जेव्हा ते गार्गी जाईल स्कूलला, त्याच्यानंतर आम्हाला तिथे जावं लागेल. तर कामं करत बसलो आहे. कामं म्हणजे माझे जे आपले रेग्युलर कामं असतात तेच कामं चालू आहेत. आणि आता ही एडिटिंग करायची आहे. मोस्ट सर्व क्लिप झालेल्या आहेत, ट्रान्सफर झालेली. ही जी क्लिप आहे आता मी जी रेकॉर्ड करतो ती आता फक्त जाईल आणि we all set to go. तर हा नवीन सेटअप केला आहे मी आता. हा एक लाईट समोरून येतो आणि एक बॅकमधून एक लाईट दिले, बाकी सर्व लाईट बंद करून ठेवले. तर तिकडनं एक लाईट चालू होतो, तो फोकस चेहऱ्यावर येतो I guess. तर हा सेटअप आहे सध्या, बघूया अजून आणखी त्याला प्रयोग करावा लागेल का कसं मॅनेज करता येईल. पण सांगा कसं दिसतंय, सिनेमॅटिक व्ह्यू येतोय की नाही येते. तर आजच्या दिवसापुरतं एवढंच आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मस्त राहा, खेळत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then.